Maharashtra राज्यामधील शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आता सरकारने दिली आहे. आज शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होणार आहे. ज्या दिवसांची तुम्ही प्रतीक्षा करत होता तो दिवस आता आलेला आहे. म्हणजेच की आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा आठवा हप्ता आज अखेर शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. शेतकरी बांधवांची भरपूर दिवसांची प्रतीक्षा आता अखेर संपलेली आहे. तर मग बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला PM किसान योजनेचा 21वा हप्ता 5 दिवसापूर्वी मिळालेला आहे. किमान 6 तरी दिवस या ठिकाणी काही शेतकऱ्याला लागत असतात हप्ता मिळण्यासाठी. आता काही शेतकऱ्याला PM किसान योजनेचा 21वाच हप्ता भेटला नाही तर चिंता अजिबात करू नका, कारण की सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सर्व पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, आज कोणत्या जिल्ह्यांमध्ये नमो किसान महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होणार आहे, चला तर पाहून घेऊया. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्टपणे आज जिल्ह्यांची यादी जाहीर केली आहे. जर या जिल्ह्यामध्ये तुमचं नाव असेल तर सरकारच्या माध्यमातून आज तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आता सरकारच्या माध्यमातून वितरण पार पडणार आहे. आज, उद्या आणि परवा या 3 दिवसांमध्ये 16 जिल्ह्यामधील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा होत आहे. त्यानंतर पुढच्या आठवड्यामध्ये राहिलेल्या जिल्ह्यामध्ये पण निधी जमा होत आहे असं सरकारने स्पष्टपणे आता सांगितलेलं आहे. शेतकरी बांधवांनो, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून बघा कालच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता खात्यात सोडण्यात येणार होता, परंतु तो सोडला नाही. तर बघा याचे कारण देखील सरकारने सांगितलं आहे. काल काही तांत्रिक अडचणीमुळे बँकेचे सर्व्हर डाऊन होते, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये काल नमोचे पैसे आले नाही. परंतु आज सर्व बँका सुरळीतपणे सुरू झाल्या आहे. बँकांमध्ये आलेल्या तांत्रिक अडचणी आता दूर झाल्या आहे, त्यामुळे आजपासून तुमच्या खात्यामध्ये नमोचा 7वा हप्ता सोडण्यात येणार आहे. बघा काल या ठिकाणी भरपूर तांत्रिक अडचणी आल्या होत्या. बघा बँकांना देखील काल सुट्टी होती, त्यामुळे आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, सरकारने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला मागे PM किसान योजनेचा 21वा हप्ता मिळाला, त्याचप्रमाणे आता तुम्हाला नमोचे देखील 2000 रुपये मिळणार आहे. तुमच्या खात्यामध्ये आता सरकारच्या माध्यमातून टोटल 2000 रुपये जमा होणार आहे. म्हणजे की बघा नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता आज या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून तुमच्या खात्यामध्ये जमा होत आहे. फक्त या 16 जिल्ह्यामध्ये आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल का ते नक्की एकदा पाहून घ्या. जर तुम्ही पात्रतेमध्ये बसत असाल तरच तुमच्या खात्यामध्ये आज निधी जमा होत आहे.
तर मग शेतकरी बांधवांनो, तुम्ही काही महत्त्वाची कामे केलेली आहेत का? सरकारने दोन महत्त्वाची कामे तात्काळ करून घ्यायची सांगितली आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होणार असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. सरकारने सांगितल्याप्रमाणे तुम्हाला दोन महत्त्वाची कागदपत्रे जमा करायची आहे, तरच तुमच्या खात्यात निधी जमा होणार आहे. भरपूर शेतकऱ्यांनी हे कामे न केल्यामुळे त्यांना PM किसान योजनेचा 21वा हप्ता भेटला नाही आणि ते आता मॅसेज करू करू कंटाळले आहे की आम्हाला हप्ता आला नाही. तर त्यांच्यासाठी पण सरकारने सर्वात मोठी अपडेट दिली आहे. ज्यांना PMचा हप्ता मिळाला नसेल त्यांच्या खात्यामध्ये दोन्ही पण हप्ते एकत्रितपणे आता जमा देखील केले जाणार आहे, असं या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. म्हणजे की तुमचा PM किसान योजनेचा 21वा हप्ता जर रखडला असेल तरी पण चिंता करू नका, कारण सरकारच्या माध्यमातून 21वा हप्ता पण ज्या शेतकऱ्याला भेटला नाही तो पण भेटणार आहे. यासाठी तुमच्याकडे सर्वात महत्त्वाचे म्हणजे फार्मर ID card असणे आवश्यक आहे. तसेच तुमचे आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न लिंक असणे पाहिजे. बघा, या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला निधी मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, यासोबत तुमच्या आधार कार्डवरील नाव, पत्ता, फोटो आणि जन्मतारीख व्यवस्थितपणे असायला पाहिजे. तुमच्या आधार कार्डवर जे नाव आहे तेच नाव तुमच्या बँकेच्या पासबुकवर असायला पाहिजे सुद्धा. बघा, आता या ठिकाणी भरपूर दिवसापासून शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेची वाट पाहत होते, परंतु PMचा तर हप्ता शेतकऱ्याला मिळाला, परंतु नमोचा आतापर्यंत भेटला नाही. तर महाराष्ट्रामधील बघा शेतकरी बांधवांसाठी आज सर्वात महत्त्वाची बातमी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आता दिली आहे. म्हणजे की तुमच्या खात्यामध्ये आज नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा हप्ता जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाची तुम्ही कामे करून घ्या, म्हणजेच की तुमची जन्मतारीख व्यवस्थितपणे आहे की नाही हे एकदा तपासून घ्या. तुमच्या आधार कार्डवरील नाव तेच नाव आहे का जे तुमच्या बँकेच्या खात्यामध्ये म्हणजे की पासबुकवर आहे, हे देखील तुम्ही तपासले पाहिजे. जर हे जुळत नसेल तर तुमच्या खात्यामध्ये पैसे येणार नाही. बघा, जर तुम्हाला वाटत असेल की आपल्या खात्यात सुद्धा नमोचा हप्ता यावा, तर तुम्ही हे महत्त्वाची कामे नक्की करून घ्या. राज्य सरकारने दिलेल्या माहितीनुसार राज्यातील सर्व शेतकऱ्याला नमोचा हप्ता मिळणार नाही. यासाठी आता नवीन पात्रता आणि नवीन अटी व नवीन नियम लावलेला आहे. PM किसान योजना ही वेगळी योजना आहे व नमो शेतकरी योजना ही वेगळी योजना आहे. या दोन्ही योजना वेगवेगळी आहे. नमो शेतकरी योजना ही एकनाथ शिंदे यांनी सुरू केलेली आहे. म्हणजे की ही योजना महाराष्ट्र राज्याची योजना आहे. म्हणजे की ह्या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्याला प्रत्येकी 2000 रुपये 4 महिन्यामध्ये मिळतात. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, सरकारच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, बघा, यासाठी नवीन पात्रता लावण्यात आलं आहे. पहिली पात्रता म्हणजे शेतकऱ्यांकडे पिवळे किंवा रेशमी रेशन कार्ड असायला पाहिजे. पांढरे रेशन कार्ड असलेल्या शेतकऱ्याला हप्ता मिळणार नाही, कारण ही योजना फक्त गरीब शेतकऱ्यांसाठी सरकारने सुरू केली आहे. दुसरी पात्रता म्हणजे तुमच्या घरामधील कोणताही सदस्य सरकारी नोकरीला लागलेला नसावा. तुमचे उत्पन्न शासनाने ठरवलेल्या मर्यादेपेक्षा जास्त नसावे. जे शेतकरी बांधवांनी कर्ज घेतले असेल त्यांच्यासाठी दिलासा देणारी बातमी सरकारने दिली आहे. राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय मामा भरणे यांनी कर्जमाफीसाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे परिपत्रक पाठवले आहे. लवकरच मोदी साहेबांच्या माध्यमातून कर्जमाफीला सुरुवात होईल. त्यामुळे ज्यांची बघा कर्ज थकलेले आहे त्यांच्यासाठी पण या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून मोठी बातमी आली आहे. त्यामुळे काळजी अजिबात करू नका. लवकरच तुमचे 2 लाखापर्यंत कर्जमाफी होणार आहे. काही खेडेगावातील बँकांमध्ये नमोचा 8वा हप्ता जमा होणार नाही, कारण की त्या बँकांना आधार कार्ड लिंक आणि डीबीटीची सिस्टीम नसते. शहरी किंवा तालुक्याच्या ठिकाणी बँकांमध्ये पैसे येणार आहे. आता बघा शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला निधी जमा करून घ्यायचा असेल, तुम्ही खेड्यामधील देखील राहत असाल तर तुम्हाला एक महत्त्वाचं काम करून घ्यायचं आहे. कुठूनही कोणत्याही बाहेरून ऑनलाईन दुकानामधून किंवा बँकेच्या शाखेमध्ये जाऊन तुम्हाला आधार लिंक करून घ्यायचं आहे. बघा कोणकोणत्या बँकांमध्ये आज निधी जमा होतोय ते सरकारने स्पष्टपणे आज सांगितलं आहे. यामध्ये HDFC bank, ICICI bank, बघा शेतकरी बांधवांनो IDFC bank, त्यानंतर Kotak Mahindra bank, Punjab national bank, bank of India, bank of Maharashtra आणि कॅनरा बँक अशा या ठिकाणी सरकारी आणि खाजगी बँकाचा समावेश करण्यात आला आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा आता या ठिकाणी जिल्ह्यांची यादी पाहून घेऊया, कारण याच जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता निधी रक्कम जमा होत आहे. बघा तर यादीमध्ये सर्वात प्रथम क्रमांकाचा जिल्हा आहे तो म्हणजे की अहमदनगर जिल्हा. जर तुम्ही अहमदनगरमधून असाल तर तुमच्यासाठी सर्वात महत्त्वाची बातमी. त्यानंतर धुळे, त्यानंतर पुढचा जो काय जिल्हा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये पण सरकारच्या माध्यमातून आता निधी मिळत आहे. नाशिक झाल्याच्या नंतर लातूर, त्यानंतर चंद्रपूर, त्यानंतर गडचिरोली, त्यानंतर बीड, त्यानंतर रत्नागिरी, त्यानंतर सिंधुदुर्ग, त्यानंतर आहे सोलापूर, त्यानंतर अमरावती, त्यानंतर अकोला आणि त्यानंतर यवतमाळ, त्यानंतर आहे नाशिक. बघा शेतकरी बांधवांनो, बघा नाशिक जिल्हा पण या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेला आहे. वाशिम, भंडारा, नागपूर. बघा हे महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये आज निधी सरकारच्या माध्यमातून जमा होत आहे. आता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PM किसान योजनेचा 21वा हप्ता आला नाही त्यांनी अजिबात काळजी करू नका. त्यांना फक्त काही महत्त्वाची कामे पूर्ण करून घ्यायची आहे. आता कोणती कामे बघा, तुमचे आधार कार्ड अपडेट आहे का? जर नसेल तर तात्काळ अपडेट करून घ्या, कारण की सरकारने सांगितल्याप्रमाणे तुम्ही जर तुमचे आधार कार्ड अपडेट केलं तर बघा, जी काय तुमची हिस्ट्री आहे, जी काय तुमची माहिती आहे ती पूर्णपणे दुरुस्त होते आणि कसल्याच प्रकारे अडचण येत नाही. तुमची eKYC देखील करून घ्या, म्हणजे की तुमच्या खात्यामध्ये हप्ता जमा व्हायला कसलीच अडचण येणार नाही. त्यासोबत फार्मर ID card काढणे अत्यंत गरजेचे आहे, अन्यथा तुम्हाला निधी मिळणार नाही असं या ठिकाणी सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. जर तुम्हाला निधी मिळवून घ्यायचा असेल तर तुम्हाला तत्काळ महत्त्वाची कामे करून घ्यावी लागणार. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात महत्त्वाची बातमी. धन्यवाद.